कसबा बावडा लाईन बाजार परिसरात कचरा डेपो आहे. शहरातून गोळा होणारा रोजचा दोनशे ते सव्वा दोनशे टन कचरा प्रक्रियेसाठी इथं आणून टाकला जातो. इथल्या झूम प्रकल्पातून काही काळ कचऱ्यापासून खत निर्मितीचा चांगला प्रयत्न झाला, पण आता या कचरा डेपोवर कचऱ्याचे भले मोठे डोंगर तयार झाले असून आजूबाजूच्या नागरिकांना त्याचा प्रचंड त्रास सहन करावा लागतोय. पावसाळ्यात दुर्गंधीयुक्त पाणी, किडे घरात शिरतात. हिवाळ्यात वाऱ्यामुळे दुर्गंधी आणि कचरा घरात पसरतो, तर उन्हाळ्यात वारंवार कचऱ्याला आग लागते. त्यामुळे लाईन बाजार परिसरात राहणारे नागरिक अक्षरशः वैतागले आहेत. Kolhapur शहरात निर्माण होणाऱ्या कचऱ्याची विल्हेवाट कशी लावायची हा महापालिका प्रशासनासमोर गहन प्रश्न आहे. ग्रामीण भागातील मोकळ्या जागेत कचरा टाकण्यास तिथल्या ग्रामस्थांचा टोकाचा विरोध असतो. त्यामुळे वीस वर्षांपूर्वी कसबा बावडा परिसरातील लाईन बाजार इथं झूम कचरा प्रकल्प आकाराला आला. कचऱ्यावर प्रक्रिया करून खत निर्मितीचा हा प्रकल्प आहे, पण काही वर्षातच या प्रकल्पालाही अनेक अडथळे आले. त्यानंतर गेल्या काही वर्षात लाईन बाजारमध्ये कचऱ्याचे भले मोठे डोंगर तयार झाले. दुसरीकडे याच परिसरात नागरी वस्तीसुद्धा वाढत गेली. झूम प्रकल्पाच्या सभोवताली घरं बांधली गेली. दुरून सुंदर दिसणाऱ्या या कॉलनी प्रत्यक्षात कचऱ्याच्या प्रश्नामुळे वैतागल्या आहेत. पावसाळ्यात कचरा कुजून प्रचंड दुर्गंधी पसरते. काही जणांच्या घरात किडे, सरपटणारे प्राणी शिरतात. हिवाळ्यात वाऱ्यामुळं घरात कचरा आणि धूळ येते. शिवाय शेकोटीच्या ठिणग्या किंवा सिगरेट फेकल्यामुळं कचरा पेट घेतो, तर उन्हाळ्यात अनेकदा कचऱ्याच्या ढिगाला आग लागते आणि काळ्याकुट्ट धुरानं जीव गुदमरतो. शिवाय दुर्गंधीचा बारमाही सामनाही करावा लागतो. लाईन बाजारमधील हा कचरा प्रकल्प नेहमीच वादाच्या भोवऱ्यात असला तरी स्थानिक रहिवाशांना नाईलाजानं त्रास सहन करावा लागतो. आता तर कचऱ्याचे ढीग कमी व्हावेत म्हणून जाणून बुजून आग लावली जातीये. ही आग प्रदीर्घ काळ धुमसत राहते. त्यातून स्थानिक नागरिकांच्या आरोग्याचे गंभीर प्रश्न निर्माण होत आहेत. वास्तविक कचऱ्याची योग्य निर्गत लावणं ही महापालिका प्रशासनाची जबाबदारी आहे. लाखो रुपये खर्च करून या परिसरात जागा घेतलेले किंवा घर बांधलेले नागरिक आता प्रचंड वैतागलेत. कुठून इथं घर घेतलं अशी त्यांची भावना आहे. महापालिका प्रशासन कचऱ्याची योग्य विल्हेवाट लावण्यासाठी गतीनं प्रयत्न करणार आहे का, हा या नागरिकांचा सवाल आहे.